शहरात एरवी अंगावर एकशे पंचवीस तोळे सोने घालून फिरणाऱ्या आणि गोल्डन नगरसेविका म्हणून परिचित असलेल्या श्रीदेवी फुलारे यांना सात रस्ता येथील रेल्वे लाईन परिसरातील चंदू काका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने गणपती बाप्पाच्या पूजनाचा मान मिळाला. यावेळी आपल्या हटके लुकमध्ये चंदू काका सराफमध्ये त्यांनी एंट्री केली आणि गणपती बाप्पाकडे येणाऱ्या विधानसभेत उमेदवारी मिळावी असे साकडे केल्याची चर्चा रंगली आहे. यावेळी फुलारे यांनीही सराफमधील सोन्याचे दागिने घालण्याचा मोह आवरता आला नाही. त्यांनी अनेक प्रकारचे दागिने आपल्या गळ्यात घालून सोलापूरकरांना आवाहनही केलं. फुलारे यांनी दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी solapur लोकसभा राखीव मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण काही कारणाने अर्ज मागे घेऊन ताईंना सपोर्ट केला. आता प्रणिती शिंदे खासदार झाल्या असून मध्यमधून आताही पुन्हा महिलेला म्हणजेच माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांना मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होत आहे. श्रीदेवी फुलारे यांनी आपल्या निधीतून अनेक सामाजिक कामे केली आहेत. मोदी कब्रस्तान येथे शहाऐंशी लाखांच्या विकास कामांचा तडाखा लावून आपली वेगळी छाप समाजात सोडली होती, याचीही चर्चा रंगली आहे. नागरिकांचे प्रश्न असो, निवेदने, आंदोलने, महिलांच्या समस्या, आपल्या भूमिकेतून त्या काम करून लोकांचे प्रश्न सोडवत असतात. श्रीदेवी फुलारे यांचे कार्य पाहून आता येणाऱ्या विधानसभेत काँग्रेसकडून उमेदवारी मिळणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत.